धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज व विकास शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुंभार यांच्या वतीने महावीर जयंतीनिमित्त कुंभार बांधवांना जम्बो छत्रीचे वाटप. धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेच्या वतीने आज महावीर जयंतीनिमित्त संत शिरोमणी गोरोबा काका चौक, सुभाषनगर, जुने धुळे येथील 50 वर्षापासून पूर्वी परंपरागत गाडगे मडके व्यवसाय करणाऱ्या कुंभार बांधवांना, व्यावसायिकांना या ठिकाणी तीन लाभार्थ्यांना उन्हाळ्यानिमित्त उन्हाची तीव्रता बघता या ठिकाणी धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश बहाडकर यांनी सदर बाब लक्षात घेता या ठिकाणी या तीन व्यावसायिकांना उन्हापासून बचाव होण्यासाठी, उन्हापासून सावली देण्यासाठी सदर छत्रीचे वाटप करण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून उन्हाचा पारा चढला असून याबाबत सदर व्यावसायिक हे उन्हामध्ये काम करीत असल्याचे निदर्शनास आल्याने शांताराम दादा चव्हाण, धुळे शहर अध्यक्ष अनिल सीतारामजी मोरे व राजमल लाला चव्हाण या लाभार्थ्यांना त्यांच्या व्यवसायासाठी या ठिकाणी जम्बो छत्रीचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांचे कुटुंबासह या ठिकाणी उपस्थिती होती. तर उन्हामुळे आज या छत्रीमुळे आम्हाला उन्हापासून संरक्षण मिळणार असल्याचे त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. तर अधिकाधिक मदत मिळाल्याने धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाज विकास व शैक्षणिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश बहाडकर व त्यांचे पदाधिकारी या ठिकाणी व्यावसायिकांनी आभार व्यक्त केले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रसिद्धी प्रमुख अनिल चित्ते, संजय बोरसे, गोकुळ कुंभार, नाना परदेशी, मोहल्लाजी प्रजापत, मनसुखभाई गुजराती, नीलकंठ बोरसे, श्री राजमल चव्हाण, सौ कमलाताई मोरे, सौ ज्योतिताई चव्हाण, विशाल चव्हाण, गौरव चव्हाण मोरे असे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी छत्री वाटपाचा कार्यक्रम यावर्षी देखील करण्यात आला. तर आतापर्यंत 3 ते 4 वर्षापासून या ठिकाणी सदर हा उपक्रम राबविण्यात येत असून धुळे जिल्हा खानदेश कुंभार समाजाचे अध्यक्ष सुरेश बहाळकर हे राबवित आहेत. तर याबाबत अधिक माहिती सुरेश बहाळकर यांनी दिली.
कमल सीताराम मोरे. आम्ही धुळ्यातच इथे राहतो आणि हा व्यवसाय करतोय. तर आम्ही कधीपासून उन्हातान्हात काम करतो. त्यामुळे आमच्या बाळाकर साहेबांनी आम्हाला हे संरक्षण दिलं. आम्ही त्यांचे फार आभारी आहे. सुभाषनगर, गली नंबर 9, कुंभारवाड्यात राहतो. उन्हातान्हात माठ वगैरे विकतो आम्ही. ते परिस्थिती पाहून सरांनी बघितलं, बाई, उन्हातान्हामध्ये माठ विकतात हे. थंड पाण्याचे माठ आहे, उन्हाळा फार कडक असतो. उन्हामुळे आम्हाला ते छत्रीमुळे संरक्षण मिळणार होतं. सरांनी, बाळकर सरांनी आम्हाला हे संरक्षण दिलं, त्यामुळे आम्ही आभारी आहोत.
चव्हाण. कारण आमचा व्यवसाय हा पारंपरिक आहे आणि भाऊ 2-3 दिवसापूर्वी आले, त्याच्याने बघितलं गेलं नाही किंवा बहाळकर साहेबांनी हे आम्हाला उन्हाची सावली दिली, त्यांच्यामुळे खूप त्यांनी सहकार्य केले पाहिजे, त्यांचा आभारी आहे.
कुमार समाज विकास समितीच्या वतीनं महावीर जयंतीनिमित्त ते औचित्य साधून आज आमच्या जुन्या धुळे परिसरामध्ये 50 ते 60 वर्षापासून आमचा हा कुंभार बांधव रस्त्यावरती गाडगे मडकी विक्री व्यवसाय करून लोकांच्या म्हणजे धुळे जिल्ह्याच्या लोकांचं ताण भागवण्याचं काम आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून जे काम करतायत ते कौतुकाचं काम आज आमच्या या कुंभार समाज करत असताना देखील मला देखील मी 2-3 दिवसापूर्वी या ठिकाणी आलो. उन्हाचे जर आज आपण झळा पाहिल्यात की अतिशय तीव्रता वाढलेली आहे. अशा तीव्रतामध्ये देखील धुळे जिल्ह्याच्या लोकांना चांगल्या प्रकारचे माठ उपलब्ध व्हावेत म्हणून आमचे बंधू बाहेर राज्यातून जाऊन हा माठ या ठिकाणी आपला आणून उपलब्ध करून देतात. अतिशय गौरवप्रद या ठिकाणी गोष्ट आहे. आणि अशा आमच्या या तिघा बांधवांना जेव्हा मी उन्हाच्या झळा पाहिल्यात की त्या दुसरं काही साधन नाही बुवा यांना सावलीसाठी, यांना देखील आपला व्यवसाय करताना त्यांचं देखील आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्यांच्या देखील उष्णतेच्यापासून त्यांना त्याची हे झालं आरोग्य म्हणजे आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून आज धुळे जिल्हा खानदेश कुमार समाजाच्या वतीनं दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम 1 मेला महाराष्ट्र कामगार निमित्त करतो. परंतु यावर्षी उन्हाच्या झळा एवढ्या आहेत म्हणून हा कार्यक्रम आम्हाला अगोदर घेऊन आमच्या या बांधवांना या माध्यमातून एक सावली देण्याचा प्रयत्न आम्ही या छोटासा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केला आहे. आणि या माध्यमातून आमचा हा समाज बांधव आपला व्यवसाय उन्हाळ्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे करू शकतोय या दृष्टिकोन लक्षात घेऊन आम्ही ही दरवर्षी योजना राबवतो. आणि यामध्ये आमच्या कोणत्याही याच्यामध्ये प्रायोजक नाही आहेत. मी स्वतः बहाळकर धुळे जिल्हा कुमार समाजाच्या मी स्वतः वैयक्तिक या लोकांना या छत्र्या या ठिकाणी वाटप केलेले आहेत. आणि असाच कार्यक्रम आम्ही दरवर्षी विविध कार्यक्रम राबवून आमच्या या समाज बांधवांचे देखील आम्ही आरोग्य जपासण्याचं या माध्यमातून काम करतो, एवढं या ठिकाणी बोलतो. आणि दुसरे जे आहेत अनिल सीतारामजी मोरे आणि राजमल लालाजी चव्हाण हे आमचे तिघे बांधव 40-50 वर्षापासून व्यवसाय करतायत. त्यांना देखील उन्हाच्या झळ्या पोचू देतात हा उद्देश ठेवून आज त्यांना या तिघांना या ठिकाणी वाटप केलेलं आहे.